पैलवान अभिषेक ताकझुरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, पैलवान ग्रुप प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तथा भावसार सेना राज्य सचिव अभिषेक ताकझुरे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम अशोकनगर व शिवमंदिर या ठिकाणी महाआरतीचे आयोजन किरण कुमार कारामुंगे यांच्या वतीने करण्यात आले होते. त्यानंतर शनी मंदिर गोशाळा या ठिकाणी गाई वासरांसह बैलांना चारा व गूळ श्री धवलसिंह परमार यांच्या वतीने वाटप करण्यात आला. त्यानंतर खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी मंगेश गव्हाणे, विक्की शेळके यांच्या वतीने भंतेजींना फळे तसेच चिवरदान वाटप करण्यात आले. क्षितिज जाधव यांच्या वतीने अभिषेक ताकझुरे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. बाळू पेंटेवाड, शिवा बोईनवाड यांच्या वतीने हनुमानगड परिसरातील सुमन मुलींचे बालगृह या ठिकाणी अन्नधान्याचे वाटप करण्यात आले. आकाश गजभारे यांच्या वतीने वसरणी येथील अंधविद्यालय या ठिकाणी ड्रायफ्रूट आणि मेडिकल किटचे वाटप करण्यात आले. तसेच भावसार सेनेचे अध्यक्ष रामदास पेंडकर यांच्या वतीने रेल्वे स्टेशन या ठिकाणी अन्नदान वाटप करण्यात आले. त्यानंतर गणेश पाटील धनेगावकर आणि पंकज भैरवाड धनेगावकर यांच्या वतीने गरजूंना कंबलचे वाटप हे रेल्वे स्टेशन या ठिकाणी करण्यात आले. रॉक निखाते मित्रमंडळ यांच्या वतीने हिंगोली गेट गोशाळा या ठिकाणी चारा वाटप करण्यात आला. त्यानंतर हॉटेल ताज पाटील या ठिकाणी राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, क्रीडा यासह इतर क्षेत्रातील नामांकित मंडळींनी पैलवान अभिषेक ताकझुरे यांना वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर यांचे बंधू एकनाथ कल्याणकर यांनी विशेष उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढविली. एकंदरीत आपल्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता समाजाचं काहीतरी देणं लागतं या उदात्त भावनेतून पैलवान अभिषेक ताकझुरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. मला माझ्या वाढदिवसानिमित्त माझे मित्रमंडळी, नातेवाईक तसेच इतर अनेकांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो, अशी भावना पैलवान अभिषेक ताकझुरे यांनी यावेळी व्यक्त केली. पैलवान अभिषेक ताकझुरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता विविध सामाजिक उपक्रम राबविल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
अभिषेक ताकझुरे एक युवा उभरतं नेतृत्व आहे. त्यांच्या म्हणजे राहणीमानावरून आणि त्यांच्या वागण्या बोलण्यातून म्हणजे हे स्पष्ट दिसून येत आहे की काहीतरी त्यांच्यामध्ये एक क्वालिटी आहे. माझ्याकडे शेळके आणि आकाश आले होते 2 दिवसापूर्वी आणि त्यांनी सांगितलं की आमच्या जीवाचा जिवलग मित्र आहे आणि त्यांचा वाढदिवस फळ वाटप करून या ठिकाणावर चिवरदान वगैरे करून आम्हाला संपन्न करायचं आहे भंतेजी, तर वेळ दिला तर बरं होईल. मी म्हणालो काही हरकत नाही, कारण मित्रांनी मित्राचा वाढदिवस करणं म्हणजे हे अतिशय आनंदाचा उत्सव आणि जल्लोष असतो. या ठिकाणावर ताकझुरेजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कल्याणकरजी इथं उपस्थित आहेत. बरीचशी टीम म्हणजे त्यांचे सर्व सहकारी मित्र परिवार इथं उपस्थित आहे आणि मी या ठिकाणावर ताकझुरेजी यांना त्यांचं पुढील भावीजीवन सुख समृद्धीचं यशाचं जावं अशी एक मंगल भावना व्यक्त करतो. लोककल्याण कसं होईल, बहुजनांचं कल्याण कसं होईल, सर्व जाती धर्माच्या माणसांना शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून 18 पगड जातींसाठी आपल्याला काय काम करता येईल ते एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून, बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या जीवनाची वाटचाल करावी. निश्चित आपल्या कार्याला यश येईल आणि यश यावं अशी मंगलकामना मी व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो.
आज आमच्या सर्वांचे लाडके मित्र अभिषेक भैया यांचा वाढदिवस सोहळा आहे. गेल्या काही दिवसापासून सातत्याने सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान खूप चांगलं आहे. येणाऱ्या काळात, येणाऱ्या परिस्थितीला जर कुणाला अडीअडचणीत कुठलीही जर मदत लागली असेल तर आमच्याकडून त्यांना सहकार्याची भावना असते आणि नेहमीच राहील. तसेच आज जन्मदिवसानिमित्त सातत्याने नांदेड जिल्ह्यातील वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांना लागेल असे मुलींचे वसतिगृह असो, कुष्ठधाम असो, या सर्व ठिकाणी सामाजिक क्षेत्राची जाणीव म्हणून आपण वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवलेत. आज या जन्मदिवसानिमित्त मी भाऊला फक्त सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या व्यक्तीला एक सामाजिक कार्यकर्त्याकडून जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. सुमन बालगृहामध्ये आज अभिषेक भैया यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नधान्यांचे वाटप करण्यात आलेले आहे. गहू, तांदूळ, ज्वारी अशा सर्व अन्नधान्यांचे सुमन बालगृहामध्ये आपण वाटप केलेलो आहोत आणि आपण वाटप करून भाऊचा जन्मदिवस साजरा केलेला आहोत. धन्यवाद.
अभिषेक भाऊ ताकझुरे यांचा बड्डे आजपासून आम्ही जवळपास 7 ते 8 वर्षापासून आहे का नाही, असंच कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्यामध्ये आम्ही बड्डे करतो. कुठंही जाऊन काही कोणाला पण कोणत्याही प्रकारची गरज असली, वृद्धाश्रम राहू द्या, अनाथ आश्रम राहू द्या, ब्लड डोनेट राहू द्या, कोणत्या रेल्वे स्टेशनला जेवण वगैरे काही राहू द्या, याच्यासाठी अभिषेक भाऊच्या बड्डेचा दरवर्षी आम्ही असंच करतो. आणि नेहमी वर्षाचे सर्व 12 महिने कोणाचा पण बड्डे राहू द्या, आमच्या मित्रपरिवारांचा कोणाचा पण राहू द्या, आम्ही सर्वजण इथंच येऊन साजरा करतो. इथं म्हणा किंवा कोणत्याही काही ठिकाणी अशा बड्डे करत राहतो आम्ही साजरा. आणि अशा प्रकारे अभिषेक भाऊला बड्डेच्या शुभेच्छा देता.
अभिषेक भाऊ ताकझुरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांनी सामाजिक बांधिलकी राखून आज सामाजिक कार्याचा याच्या वाढदिवसानिमित्तच काम हे करत नाही, तर अभिषेक भाऊ ताकझुरे यांचा आज वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आज सकाळपासून माझ्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराकडून विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जात आहे. जसं की सुमन बालगृह या ठिकाणी अन्नधान्याचे वाटप, तसेच वृद्धाश्रम, अनाथाश्रम, अंधाश्रम अशा अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी माझा वाढदिवस मित्रपरिवाराकडून साजरा केला जात आहे. त्याबद्दल मी बाळूभाऊ पेंटेवाळ, शिवाभाऊ बोईनवाळ, विक्कीभाऊ शेळके, कुणालभाऊ दवणे, मंगेशभाऊ गव्हाणे, राहुलभाऊ गजभारे या सर्वांचा, गणेशभाऊ मुदळकर, रामदासभाऊ पेंडकर यांचा सर्वांचा मी आभारी आहे आणि असेच सामाजिक उपक्रम आमच्या मित्र परिवाराकडून घडत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.